आज पासून राज्यात लागू शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. शेतकरी बंधूंनो, पंधरा नोव्हेंबरपासून मूग, उडीद व सोयाबीन खरेदीला प्रारंभ. शेतकरी बांधवांनो, नाफेडची नोंदणी प्रक्रिया सुरू झाली आहे. योग्य दर, सुरक्षित खरेदी, विश्वासू प्रक्रिया. खरीप हंगाम सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीससाठी सुरू. महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघ आणि नाफेड यांच्या संयुक्त विद्यमाने केंद्र शासनाने निश्चित केलेल्या आधारभूत दरावर खरेदी प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर वेळेत पोहोचतील. महत्त्वाच्या तारखा आहेत. नोंदणी सुरू तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, खरेदी सुरू पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. केंद्र शासनाने निश्चित केलेले आधारभूत दर म्हणजे एम एस पी. मूग आहे आठ हजार सातशे अडुसष्ट प्रति क्विंटल, उडीद आहे सात हजार आठशे प्रति क्विंटल, सोयाबीन आहे पाच हजार तीनशे अठ्ठावीस प्रति क्विंटल. आता नोंदणी कोठे करावी? आपल्या परिसरातील नाफेड खरेदी केंद्रावर प्रत्यक्ष हजेरी लावावी. नोंदणी पी ओ एस मशीनद्वारे ऑनलाईन केली जाणार आहे. आता नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, बँक पासबुक, चालू वर्षाचा सातबारा उतारा, पीक फेरा नोंद, इतर आवश्यक इतर कागदपत्रे. तर खरेदी प्रक्रिया कशी होईल? नाफेड केंद्रावर प्रत्यक्ष जाऊन नोंदणी करा. नोंदणी पूर्ण झाल्यानंतर एस एम एस प्राप्त होईल. एस एम एस आल्यानंतरच शेतमाल केंद्रावर आणावा असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.